नमस्कार मंडळी, मी राज माझा पहिला ब्लॉग घेऊन आलोय. आज आपण मुंबईत बाप्पांचं दर्शन घेणार आहोत आणि चला सुरुवात करूया नव्या प्रवासाची. तर प्रवासाला निघायच्या पूर्वी मी आमच्या घरच्या बाप्पाला पाया पडून घेतोय, तर चला बघूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
दर्शन पण झालंय ना, आता मी निघतोय थेट मुंबईसाठी. तर चला भेटूया रस्त्यात. तर आता आपण शाह स्टेशनला पोहोचलेलो आहे. तर ट्रेनमध्ये जास्त गर्दी असल्यामुळे व्हिडिओ काढायला भेटत नाही. तर आता आपण दादर स्टेशनला आलोय. इथे रोहित भाऊ आपल्याला भेटलेला आहे. इकडं बघा भाई, भाई बघा भाई. तर आता आपल्याला रोहित भाऊ भेटलेला आहे ना, आपण पहिलं नाश्ता करण्यासाठी जाऊया. तर चला असेच या व्हिडिओमध्ये. आता आपण नायगावमध्ये पोहोचलेलो आहे. अरे चार गांधी लालबागच्या राजाचा विजय. इथे आमचा नाश्ता टाइम झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्यो आमचा रोहित भाऊ फुल कट बघा कशी मारले त्यांनी. नाश्ता वगैरे करून गणपती बाप्पा बघण्यासाठी चाललेलो आहे. तर आता बघूया आपल्याला रोहित भाऊ कुठकुठले गणपती दाखवतो. बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आपण आता परळच्या महाराजाला पोहोचलेलो आहे. इथे लाईन लागलेली आहे.
वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम.
आता आपलं परेलच्या महाराजाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आलोय आम्ही परेल नगरीत आणि इथे दख्खनचा राजा अवतरला, इथे बघा. आता आपण आलो आहे परेलचा राजा बघण्यासाठी. त्याला आलो आहेत आणि इथे साक्षात श्री अयोध्याचा देखावा साकारलेला आहे, ते आपण बघू शकतो.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं.
लवकर आलो आहे, पण जर आपण संध्याकाळी आलो असतो तर आपल्याला इथे जत्रा बघायला भेटली असती. त्यांनी ॲड बघा किती केलेले आहेत, असं वाटतं काही फ्रीमध्ये ठेवलं आहे. चालू आहे मुंबईतील सर्वात पहिल्या मानाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, ते म्हणजे मुंबईच्या राजाचं.
मुंबईमध्ये अमित शहा आल्यामुळे रस्त्यामध्ये खूप ट्रॉफिक निर्माण झाली होती आणि या ट्रॉफिकमधून वाट काढत आम्ही पोहोचलो ते म्हणजे मुंबईच्या राजाच्या इथे. तर चला आता मुंबईच्या राजाचं दर्शन घेऊया आपण.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर. पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझो वाली तो हे गणराया.
या लडखडत्या जगण्या बल झुंजाया देव, त्या तळमळत्या कायेला आधार तू. या लडखडत्या जगण्या बल झुंजाया.
तुम्ही बघू शकता आपला दर्शन कशा प्रकारे झाला. आपल्या बरोबर भाऊ असतो म्हणजे दर्शनाचा काही विषयच नाही. अरे मग जा ना, मी कॉल लावून लालबागमध्ये आलो आहे. लालबागमध्ये अमित शहा आल्यामुळे खूप गर्दी आहे, त्यामुळे आता आपण पहिला चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊ, त्यानंतर लालबागमध्ये जाऊ. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी आपण चाललेलो आहोत. नाही इथे तुम्ही लाईन बघू शकता.
गोडवानी जाप जप हाती हात, माझ्या नात्याला जागपण आल. ताल मृदुंग नाल फल फूल हार, मन मायेन भरून आलं.
भाऊने आपल्याला कुठकुठल्या गल्लीमधून चालवलं आहे ते तुम्ही बघू शकता. काय नाही ते चपल्यांचा ढिगारा बघा. भाऊने कोणाला तरी कॉल केलेला आहे दर्शनासाठी. बघा आता दर्शन भेटतो का नाही. भाऊने कॉल केलेला आहे ना, व्ही आय पी लाईनीमधून सोडत आहे भाऊ आपल्याला. हे बघा आपल्याला कुठल्या गल्लीमधून चालवलेलं आहे भाऊने. फुल डायरेक्ट आता आपण डायरेक्ट मंडपामध्ये निघू.
चिंता हरतो सुख भरतो अवघ्या दिनांचा दाता चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा.
मी बघितलं असेल आपला दहा मिनिटात दर्शन झालेलं आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या. रोहित भाईने कॅम्पा कोला घेतलेला आहे. झाल्यामुळे रोहित भाऊनी कॅम्पा कोला घेतलेला आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता स्पॉन्सर आहे गाडी. तुम्ही बघू शकता तो कालार चौकीचा राजा बघायला.
चार पर्यंत निघाला तरी ठीक आहे. नाही रे, किती मागे चाळीस म्हणजे पाच सहा सात मला साडेआठला जायचं होतं.
तर आता आपण लालबागला चाललोय आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहोत. आपल्याला आपला भाऊ भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता.
फुले जाम इथून इथपर्यंत है ना.
व्ही आय पी लाईन बघू शकता तुम्ही. आपण लाईनीला लागलेलो आहोत, व्ही आय पी दर्शनाच्या लाईनीला आपण लागलेलो आहोत. तुम्ही बघू शकता पब्लिक. आता आपण आतमध्ये आलेलो आहे ना, तुम्ही बघू शकता आमच्या समोरच लालबागच्या राजाचा दरबार तुम्हाला दिसत असेल.
इंतजार, लंबा इंतजार, बस थोड़ा और इंतजार.
मुंबापुरी सजली सारी, माझ्या राजाची आली या स्वारी. पाहुनी तुझे हे रूप उजळल्या दिशा या दाही. दिमाख ऐसा निराळा, शान ही तुझी रे न्यारी. उधळत गुलाला भारी, रंगली गणेश नगरी. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजाची. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा.
आता आमचा लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन झालेलं आहे ना. दर्शन एक नंबर झाला. पंधरा मिनिटं लागले दर्शनासाठी. आणि आता इथे पाऊस पण आलेला आहे. तर मित्रांनो, मी आता घरी पोहोचलो आहे आणि मुंबईमध्ये जास्त पाऊस असल्यामुळे तुम्हाला काही दाखवता आलं नाही. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे संपवतो. तुम्हाला मी मुंबईतल्या गणपती बाप्पांचं दर्शन घडवलं आणि तो अनुभव खूप सुंदर होता. माझ्यासोबत राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मध्ये अजून छान गोष्टी घेऊन भेटूया. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.